मराठवाड्यात काय होईल? म्हणजे थोडक्यात बीड आहे, जालना आहे, या
मराठवाड्याचे नाही, तुम्हाला एक सांगतो, म्हणजे आमच्याकडचा जो रिपोर्ट आहे किंवा आम्ही जे पाहतो, आम्ही विचार करतो, मराठवाड्याच्या आठीच्या आठी जागा महाविकास आघाडीला मिळणार.
म्हणजे पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे पडणार.
दोघे आता तसं संकेत मोठा आहे की ते दोघेही त्या ठिकाणी येत नाही निवडून. त्यांचेच लोक म्हणतात, भाजपचेच लोक म्हणतात ते दोघे येत नाही म्हणून.
मग रावसाहेब दानवेवर तर तुमचा खूप राग होता पाठीमागच्या वेळेला, तुम्ही थेट आरोप करत होतात की रावसाहेब दानवेमुळे तुमचा पराभव झालाय.
बरोबर, मागच्या वेळेस रावसाहेब दानवेंनी मला पाडलं.
मग आता ते पडताय असं तुमचा दावा आहे?
आता ते परमेश्वर बदला घेतो ना, परमेश्वर घेतो, भद्रमारुती घेतो, राजूरचा गणपती घेतो, बरोबर तो.
बरं, तुम्ही.
नमस्कार. देशात लोकसभा निवडणुकीचा सातवा आणि शेवटचा टप्पा 1 जून रोजी पार पडला आहे. अखेरच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्यात 57 जागावर मतदान होणार आहे. तर या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा देखील थंडावल्या आहेत. तर या लोकसभा निवडणुकीचा निकाल येत्या 4 जून रोजी लागणार आहेत. त्यामुळे राज्यात, देशात कुणाची हवा राहणार, महाविकास आघाडी की महायुती याची चर्चा सुरू आहे. अशातच ठाकरे गटाचे नेते उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी मोठा दावा केला आहे. चंद्रकांत खैरे यांनी केलेल्या दाव्यामुळे एकच चर्चांना उधाण आलं आहे. निवडणुकीत भाजप उमेदवार पंकजा मुंडे आणि रावसाहेब दानवे पडणार असल्याचा दावा त्यांनी केला आहे. तर महाविकास आघाडीला राज्यात 32 जागा मिळतील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संपले आहेत. मराठवाड्यात महायुतीला एकही जागा मिळणार नाही असेही खैरेंनी म्हटलं आहे. अवघे 5 दिवस बाकी असताना खैरे यांच्या मोठ्या दाव्याने मात्र भाजपचं टेन्शन चांगलंच वाढलेलं आहे. तर चंद्रकांत खैरे यांनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे की यावर तुम्हाला काय वाटतं ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.